आंबेगाव बुद्रुक येथील ब्लूम फिल्म्स सोसायटी या गृहनिर्माण सोसायटीतील शेकडो कुटुंबांना सध्या गंभीर गैरसोयीचा सामना करावा लागतोय. बिल्डर अमित बिल्डर यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता सोसायटीचा मुख्य रस्ता अचानक बंद केलेला आहे. या कृतीमुळे रोजंदारी करणारे रहिवासी, शाळेत जाणारी मुलं, आपत्कालीन सेवा, ॲम्ब्युलन्स, अग्निशमन यांना अडथळा निर्माण होत आहे. रहिवाशांचा मुक्त आणि सुरक्षित प्रवासाचा हक्क धोक्यात आला असून ही परिस्थिती चिंताजनक आहे. सोसायटीतील नागरिकांनी वारंवार बिल्डरकडे विचारणा करूनही कोणतंही समाधानकारक उत्तर मिळालं नाहीये. सार्वजनिक मार्ग अडवणे हे केवळ बेकायदेशीरच नव्हे, तर नागरिकांच्या सुरक्षिततेशी खेळ करणारं कृत्य आहे.
अ, गेली पंधरा सोळा वर्ष झाले आम्ही इथे राहतोय. तर आम्ही हा जो रस्ता आहे ज्याच्यात बिल्डरने खोदकाम केलेलं आहे ते इलिगल आहे आणि ते आम्हाला न सांगता केलेलं आहे. हा रस्ता दाखवून आम्ही एवढे महागाचे फ्लॅट घेतले होते. एक एक फ्लॅट टू बीएचके जे आहेत ते सत्तर ऐंशी लाखाचे आहेत, थ्री बीएचके आहेत ते सव्वा दीड कोटीचे आहेत आणि रो हाऊस तीन चार कोटीचे आहेत. इथे सगळे मोठ्या अ, घरातले आहेत आणि चांगल्या घरातले आहेत. तर त्यांनी इथं बाउन्सर आणून ठेवून लेडी बाउन्सर आणले. आमच्या सगळ्या लेडीजला इथं येण्यापासून मनाई केली, लहान लहान मुलांना शाळेत जाण्यापासून रोखलं आणि हा रस्ता खोदकाम हे रात्री दोन वाजता झालं आणि आम्ही सगळ्या लेडीज खाली उतरलोय. काल रात्रीपासून आम्ही खाली आहे.
काय सांगाल नक्की काय विषय आहे?
ही सोसायटी जी आहे आमची दोन हजार आठ पासून आहे इथं जवळजवळ सतरा वर्षापासून हा बारा मीटरचा वहिवाटीचा रस्ता म्हणून आम्हाला दिला. त्या अनुषंगाने आम्ही इथं सगळ्यांनी फ्लॅट घेतले. फ्लॅटची किंमत जवळपास एक कोटी, बंगलोची किंमत जवळपास चार कोटीच्या आसपास आहे. असं असताना बिल्डरना आमची कुठलीही परवानगी न घेता हा रात्री तीन वाजता पावणे तीनला रस्ता खोदलेला आहे. जवळजवळ आठ जेसीबी आहेत, एक पोकलेन आहे आणि पन्नास एक लेडीज बाउन्सर होते इथं.
म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअल पूर्वीपासूनचा हा रस्ता आहे पण अचानक बंद केला.
जर अचानक बंद केला कोणतंही इंटिमेशन न देता. त्यांनी इथं नवीन प्लॅन सँक्शन केलेत, इथं त्यांना बिल्डिंग बांधायचे. त्या अनुषंगाने त्यांनी हा रस्ता रात्री आम्हाला न सांगता, न कोणतीही पूर्वकल्पना देता हा रस्ता बंद केलेला.
अ, इथे बरेचसे रेफ्युजी फ्लॅट सुद्धा त्यांनी डेव्हलप करून विकलेले आहेत. सो सेफ्टी वाईज सुद्धा त्यांनी सगळे प्रिकॉशन्स घेतले नाही आहेत. आम्ही गेले बरेच वर्ष हाच रोड वापरतोय मुलांच्या स्कूलसाठी. स्कूल बसेस इकडून येतात जातात. जो पर्याय रस्ता आम्हाला दिलाय तो सेफ नाहीये आणि तो आम्ही एक्सेप्ट करणार नाही. आम्हाला आमचाच रस्ता परत हवा.
सेफ नाही, तिथनं गाड्याच येणार नाहीये.
आणि हा आणि पंधरा दिवसापूर्वी एक कपलला लुटलाय, म्हणजे पलीकडच्या रोडला चेन स्नॅचिंगचं झालंय, ती बाई पडली आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी तशा होत आहेत तिथे.
मोठी गाडीच येणार नाही तिथनं रस्त्यानं.
तो रोड कोणत्याही अ, अनुषंगाने सेफ नाहीये.
नाही, हा रस्ता दाखवून बिल्डरने हे सगळे फ्लॅट विकले. इतके सगळे फ्लॅट आहेत, लोकांनी एक एक दीड दीड कोटीला हे सगळे फ्लॅट घेतलेले आहेत. त्यांनी हा रस्ता दाखवून ते विकलेत आणि आता त्याच्या पर्सनल फायद्यासाठी इकडचा प्लॉट त्याचा आहे, त्याच्यासाठी तो हा- ह्या रस्त्याच्या मागे पडलाय.
कायदेशीर मार्गाने तुम्हाला हा रस्ता दाखवलेला आहे.
कायदेशीर हा लिगली हाच आहे सोसायटीसाठी जो काही रस्ता आहे तो, पण तो इलिगल जाऊन इलिगल वेने जाऊन कोर्टाच्या आदेशाचं तो पालन करत नाहीये ना. नागरिकांची इथले जे कोणी राहतात त्यांची कन्सेंट पण घेतलेली नाहीये. जे काही त्यांनी तिथे प्रोव्हाइड केले ते सगळं चुकीचं प्रोव्हाइड केलं आणि लोक अं, चुकीच्या पद्धतीने सह्या घेऊन, सह्या घेतलेल्याच नाहीयेत, खोट्या दाखवून तिथे प्रोव्हाइड केलेले त्यांनी ते.
तुम्ही कोर्टात जाणार आहात का याबाबत?
आम्ही ऑलरेडी अप्रोच केलेला आहे, सोसायटीने अप्रोच केलेला आहे कोर्टाला आणि आम्ही लिगल वेने जाणार आहोत. आ- पण आम्ही फाईट करणार एवढंच आहे की आम्हाला हा रस्ता चालू, आमच्या इथल्या मुलांना शाळेत जाण्याचा प्रॉब्लेम होतो, लेडीजला इकडचा हा जो रोड चालू करून दिलाय तो अनसेफ आहे. तो रोड चेन स्नॅचिंगचे प्रकार होत आहेत, हे होत आहेत आणि
सनम,
या.
सनम, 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 सनम इकडे.
श्वेता ये ना, बोला ना, काय पाच सहा लेडीज बोला ना.
ए इकडे सनम, सनम, अगं दोन सनम, सनम.
श्वेता, श्वेता, सनम बोल की. तिथं उभं राहा, इथं उभं राहा. श्वेता.
बिल्डरनी ही गोष्ट अतिशय चुकीची केलेली आहे. आम्हाला जो रस्ता दाखवला होता त्या रस्त्यानी न येता दु- दुसऱ्या रस्त्याने आम्हाला जावं लागणार आहे आणि हा रस्ता बंद करणं अजिबात आम्हाला सगळ्यांना पटत नाहीये. तर अ, या बाबतीत ताबडतोब त्वरित काहीतरी अ, पोलिसांनी पण ऍक्शन घ्यावी आणि त्या अ, महानगरपालिकेनी, प्रशासकांनी दखल घ्यावी आणि आम्हाला ताबडतोब रस्ता पण मोकळा करून द्यावा.
प्रशासकांनी पण त्याची दखल घ्यावी.
बिल्डर मनगटशाहीच्या जोरावर तुमच्यावर अत्याचार करतात.
अत्याचार तर आहेच आहेत, अनेक पद्धतीने झालेलं आहे हे सगळं.
बाउन्सर
बाउन्सर लोक आमच्या लोकांवरती धावून आले ते.
बाउन्सर लोक.
बाउन्सर पण
हो,
हो, पन्नास बाउन्सर आहे,
लेडीज लेडीज
लेडीज पण आणि जेंट्स पण.
शंभर बाउन्सर आहे, लेडीज बाउन्सर आहे, जेंट्स बाउन्सर आहे.
जेसीबी अंगावरती घातलाय, ते चुकीचं आहे ना.
रात्री आम्ही होतो.
हो, अंगावरती घातलाय.
हो, जेसीबी पण अंगावर घातले, वॉचमॅनला पण अं, धक्काबुक्की केली पूर्णपणे.
हे स्वतः तिथंच होते ना.
लेडीज बाउन्सर अंगावर धावून आली.
कल्पेबल होमिसाइड यांच्यावर लागला पाहिजे का तर लोकांना जीवे मारण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे, त्याचा पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हो, जीव मारण्याचा प्रयत्न केला,
नुसता रोड बंद करण्याचा नाही, लोकांना इथल्या नागरिकांना जीवे मारण्याचा पण गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांच्यावर.
जेसीबी अंगावर घालून, त्यांच्या का- काका देशमुखांच्या अंगावर घालून.
या सोसायटीमध्ये कमीत कमी सत्तर ऐंशी सिनियर सिटीजन्स आहेत, लहान मुलं आहेत, प्रेग्नेंट बायका आहेत. हा रोड असा आहे की तिथे अँब्युलन्स टर्न नाही होऊ शकत. समजा एखादी इमर्जन्सी आली तर आम्ही जायचं कसं?